नमस्कार मित्रांनो, नुकतंच आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लग्नबंधनात अडकणार आहे. सोहम बांदेकर याने येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच पूजा बिरारी या दोघांनी मोठ्या थाटामाटात विवाह पार पाडला. परंतु येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण पूजाने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. कारण लग्नानंतर पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर परदेशात गेले असून न्यू इयर सेलिब्रेशन करत आहेत. 2 डिसेंबरला हे दोघे लग्नबंधनात अडकले. लग्नानंतर पूजा कामावर परतली होती, मात्र आता हे दोघे कामातून ब्रेक घेऊन सिंगापूर येथे सुट्टी एन्जॉय करत आहेत. यावेळचे काही फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर या फोटो चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, पूजा बिरारी आणि सोहम बांदेकरची जोडी आवडते का आणि येड लागलं प्रेमाचं ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.